माझी तब्येत चांगली नव्हती, त्यामुळे आता ज्योती आली हो का स्वयंपाकाला. म्हणली मी करते स्वयंपाक ताय, तुम्हाला बरं वाटत नाही बसा म्हणली, माझी मी सगळं करते. तर शेंगा ही फोडायची त्या इकडं ताय लागली शेंगा फोडून द्यायला. हाय काय हवा इकडं आली जाऊ. खरं जावा जावानी मिळून राहिलेलं खरं चांगलं आहे बरं का बहिणीनं. कसं आहे
आज ते आजार येते म्हणले मला कुठं तर मला वाईट वाटलं कारण सकाळ धरणं ते जास्त थकवा आले वाटायला लागले. त्यांना म्हणलं होतं दवाखान्यात पण जावा. आता त्यांच्या आता सकाळ जातो म्हणले ते. मग आता म्हणलं चला बसा म्हणलं, माझी मी करते. झालं, मी पण ओरखली, माझी पण पूजा ती मांडायची झाली. आज धनतेरस, त्यामुळं पूजा मांडावी लागली. सगळं व्यवस्थित केलं बरं का, आणि चकली पण.
तिने व्यवस्थित केलं पण माझ्याच्यानं काय जमलं नाही बरं का बहिणीनं. तिला माहीत आहे मी सकाळ धरणं जी अशी झोपलेली होती, उठलीच नाही, उठूच वाटेना मला. त्यामुळं मी काय केलं नाही. तिला म्हणलं कर तू, काय केलं काय मी काय केलं वेगळं नाही खर म्हणलं.
हा, त्यात स्वयंपाकाची पण गडबड उठली, भाऊजीचा शनिवार आहे.
त्यांचा शनिवार आहे ना, दोघाला किती लागायचं. तिला म्हणलं तर राहून दे करते मी, पण म्हणले नको ताय करूला करते म्हणली, तुम्ही बसा का तुम्हाला करू द्यायच नाही म्हणली मला, असं काय आहे का सांगा म्हणली.
मग मी आडवं लावते, मला नाही नसन झालं. मग एक तर आजार आहे, वरण दिसतंय चेहरा पाक सुकल्याला. मग मला नाही काय उग येडं नाटायला लागलं, म्हणलं जाऊन करून यावं. किती दोघांसाठी किती लागायचं, एक पाच चपाती केल्या तरी. म्हणून आणखी ताईचं चालाय सारखं खुणवते, काय बोलते तिलाच माहित.
तिचं काय खुनवती माहित आहे का, ती शेंगा फोडले ते आणि ती आई ती शेंगा फोडलेली ते ती ती खाती या, ती खुनवती ज्योतीला.
हा हा खुणवते आणि सांगते ना का.
तर दिवाळीची सुरुवात ज्योतीनं तर चालू केली आहे आजपासनं. तिनं सांगितलं का नाही तुम्हाला मला काय माहिती नाही, पण तिनं सुरुवात आजच्यापासून केली करायला आहे का नाही. चिवडा केला नाही सकाळी, चिवड्यापासून तिनं सुरुवात केली आहे.
हा म्हणजे काय अहो काय झालं माहिती का, दाजीने एवढा बाजार आणला होता किराणा, आम्ही जाऊन आणला होता. पण मनासारखं म्हणायचं दिवाळीच करा नाही, दिवाळीच करा नाही, तरी आज जमलं नाही बघा दिवाळी करायला, कारण गवळण्या ती मला जुळला ती सांगितलेलं ताईनं त्यातनं पण चिवडा फक्त केलाय बघा. आता उद्या शंकरपाळी थोडी चकली करावं म्हणलं होतं. तर तुमच्या इकडं कशा प्रकारची चकली करते ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही करतो ती रेसिपी, आम्ही टाकीन तुम्हाला. मग तुम्ही म्हणताल होय ह्याच्यापासून पण बनती या, आणि काय काय ताई तशा करत पण असते त्या. कारण चकली करणारच आहे मी, तुम्हाला दाखवते कसं करते काय. आधीच सांगणं म्हणजे ते सरप्राईज राहत नाही, काय तर वेगळं असू दे की आमच्याकडनं पण तुम्हाला म्हणून करायचं आहे.
तिनं केली सुरुवात, एक एक करायला लागली. माझ्याच्यानं काय जमलं नाही आणि मला उद्या पण जमत नाही आणि परवा दिवशी पण जमत नाही बघा. खरं सांगते, माझ्या मागं जरा आहे कुटाणा विसा, ज्योतीला पण माहीत आहे.
कुटाणा पण असू द्या, मका वाळाय चालू आहे, अचानक पाऊस येतोय का असं वातावरण होतं या, कधी पाऊस आबाळ येतोय कधी तो ऊन पडतोय. मग माणसानं काय समजायचं जरी. आणि तुम्हाला माहित आहे आता आपण काय आपल्या जे ताई त्या जे बहिणी आपण जे एकदा करायला बसलं त्या करंजीला तर शेवटच नाही. जसं करायला लागलं की त्याला शेवट थोडी तर शिंडी निघते. असं करत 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 ती वाढत जातं, काय म्हणून लागत नाही. भरपूर अक्षरशः इतकं करावं लागतं ना, मला माहित आहे ते.
तर तुम्ही सांगा बहिणीनं, तिचं म्हणणं बरोबर आहे की करंजीला शेवट नाही.
जो व्हायला आमचं नुसतं नाहीच.
बरोबर आहे तिचं पण ती म्हणणं करंजीला <coughs> शेवट नाही. तर तुम्ही सांगा, ज्या वेळेस जावा जावा व्हायला असते त्या, आणि खरंच सांगते ज्यावेळेस दुसरी थुरली जावाला जर काय म्हणजे थोडा त्रास झाला तर ज्यावेळेस धाकटी जाव येऊन शिना करते त्यावेळेस थोरल्या जावाला मनापासून समाधान वाटतं. थकवा पण आला तर जावं म्हणलं पाहिजे ताई चहा करू का, त्यावेळेस सगळा काय असेल ती थकवा थोडाफार का असं ना निघून जातो बरं का बहिणीनं. खरं जावा जावानी एका आईच्या लेकरावनी राहावं, एका म्हणजे एक सख्या बहिणीवानी राहावं असं मला म्हणायचं आहे. पण कसं असतंय थोडंफार इकडं तिकडं होतं, कारण की सख्या बहिणीत पण झगडा होतोच, होत असं नाही असं नाही.
नाही, जिथं भांडणं तिथं प्रेम जास्त असतं मित्रांनो. तुम्हाला आता मी रिअल मध्ये सांगते, थोडं इकडं तिकडं जरी झालं, आज ताईनं मला किती खवळून मला गवळणे घालायला लावले. मला मी म्हणलं होतं मला येत नाही त्या, तर ज्यावेळेस त्या बोलल्या तुला कशा येत नाही ते मी बघतेच, मी सांगते ना तू कर, तरी थोडी चुकली होती, त्यातनं पण ताईने सावरून घेतलं, सांगितलं, मग मी केल्या.
तीच बघा बरं तिनं केलं, तिच्या घराला शोभा आली, मला पण भारी वाटलं. हा का बहिणीनं, आपलं आपण मोठं आहे ती लहान आहे, आपलं काम आहे तिला चांगलं सांगायचं, जेवढा होता होईल एवढा तिला चांगलं सांगायचं, तिला चांगलं शिकवायचं का नाही ग बाया?
होय.
आ स्वयंपाकाच्या काय लय आरी पडू नको.
नाही, काय झालं बंद नाही, <laughs> साहेबाच्या आरी नाही पडत.
आ असू दे.
आणि वड हाय बरं का, आरी पडली नाही, पण वड कशाची आहे माहिती आहे का, एकतर उपास असतो, उपास असले की माणसाला एकतर जेवण करू वाटत नाही, टायमिंग निघून गेला, वेळ निघून गेली की माणसाला जेवण करू वाटत नाही. मग कुठंतरी आपण गडबडी करून केलेलीच बरी, उपास सोडायचा म्हणल्यावर राहतं तेवढं.
राहतं ती जायची आहे बहिणीनं लक्ष्मी.
ती नाही जायची, ताई पण जायची. त्या कशा बोलते त्या लक्ष्मीपूजन झालं की नाही नाही
माझं काय अजून खरं नाही बरं का बहिणीनं. माझं जाणं म्हणजे कसं पहाटचं जायचं असं माझं म्हणजे दोघांचं ठरलं की पहाटचं जायचं, पण ह्यांनी म्हणते तर मामाला बोलून घे तू 2 दिवस जा. माझं काय अजून फिक्स झालं नाही जायचं आहे का नाही, नुसतं चालू आहे, पण खरंच <coughs> जायचं आहे का नाही <coughs> फिक्स नाही.
फिक्सचा विषय नाही. लक्ष्मीपूजन झाल्यावर जे आपण आपली लक्ष्मी आपण साजरी करतोय, जी काय असेल ते आपण पार पाडली, दिवाळी सगळी केली आहे. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, बहिणीला भावाची ओढ ही असते. दिवाळी सण आहे, एक तर रक्षाबंधन, एक तर दिवाळी, लय खास दिवस हा महिलेसाठी असतो. मग जावं लागणार आहे, मी तर जाणार आहे, खोटं सांगत नाही, मी जाणार आहे. लक्ष्मीपूजन झालं की सकाळी उठून पाडवा आहे, पाडव्या दिवशी मग एक 12-1 वाजता मी जाईन, असं माझं नियोजन आहे बरं का. आधीच नियोजन केल्यावर पण फिसकटतं म्हणते ती, नियोजन करून कुठला एक भाग म्हणून मी सांगितलं बरं का तुम्हाला.
तिथं जायचं आणि तिला माहेर म्हणलं की तुम्हाला आधीच माहीत आहे, ती माहेरची लय आळकी आहे. तिला माहेर म्हणलं की ताण भूक लागत नाही. तिला काय कोणच्याच लेकी कोणची पण लेक असू द्या, ताण भूक लागत नाही बहिणीनं. मग कसं आहे, ह्या सणावारालाच लेकी बाळाला जायला मिळतं आई बापाकड.
हा, परत कुठं
फक्त एवढं दोन राख्या आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर दिवाळी.
दिवाळी.
प्रथा पैवरून परे आली की लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय घरच्या लक्ष्मीनं माहेरला जायचं नाही.
मग काय करू, मी जात होती बाई पहिली, आता
पहिली जात होती, पहिले वेगळं होतं, आताच वेगळं आहे.
आता होत्या त्यामुळे जात होती, आता नाही.
हा तीच आता नाही. तिचं काय तर तिकडे हुडका हुडकी चालू आहे, जिरं कुठं आहे, मुंगरी कुठं आहे.
<laughs> मी जिरं हुडकते, मला सापडणार झाली.
हा, तिचं हुडका मुडकी चालू आहे बहिणीनं.
<laughs>
काय करता ती विचारणा मला ताय कुठं आहे कुठं नाही काय तिचं चालू आहे. तर तुम्ही सांगा की माझी ही जाऊ कशी आहे कशी नाही, म्हणजे माया आहे का नाही तुम्ही सांगा. आता मला माहित आहे माया आहे का नाही तिची माझ्याबद्दल किंवा माझी तिच्याबद्दल. बहिणीनं खरं सांगते.
बरोबर आहे.
हा
आपण आपल्यासाठी चांगलं म्हणण्यापेक्षा आपल्याला पुढच्यानी चांगलं म्हणायला पाहिजे.
हा
मी स्वतः माझं गुण गाऊन काय उपयोग नाहीये.
हा हा हा.
तुमचं काय मत येतं या आमच्या जोडीबद्दल सांगा. माझ्या व्यतिरिक्त म्हणजे माझ्या एकटीचं पण राहू द्या, ज्यावेळेस आम्ही जावा जावा आहे, बहिणीसारखे आहे का कशा आहे, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बरं का.
आणि बहिणीनं जुत्ती मला ह्या दिवाळीला काहीतरी एक भेट देणार आहे. तिची भेट काय लई मोठी नाही, असं लेक 200ची 300ची 100ची किंवा 50ची.
मी किती पण किती
बघू तुमची जुत्ती ताय तुमच्या कविता ताईला काय गिफ्ट देते या. तुमच्या कविता ताईनं मस्त गिफ्ट दिलंय तिला, पण तिच्याकडं मला अपेक्षा आहे एका गिफ्टची.
<laughs>
बघू ती काय गिफ्ट देते काय नाही. तिच्याकडं मला काय ही नको, तिच्याकडं फक्त मला काय पाहिजे आहे की घरात आपली शांतता, घरात आनंदानं गोविंदानं एकामेकाचं सुखदुःख एकामेकानं सांगणं हीच पाहिजे.
काय नको ना.
तिच्याकडनं मला काय नको आहे, कारण की ती जे आहे तीच माझ्यासाठी लय मोठं गिफ्ट आहे. आहे का नाही बहिणीनं? जी देवानं माझ्या पदरात तिला टाकले ना तीच मोठं माझ्यासाठी लय आहे. धनदौलत दिली किंवा काय पण दिलं तर काय पुरत नाही माणसाला, कोणचाही माणूस असू द्या. फक्त ह्या जावा जावाने जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत जर एका जुटीनं एका मेळान राहिलं तर काय कमी पडत नाही. फक्त आता एका गोष्टीची कमी आहे बघा, तेवढी कमी तिची दूर झाली की मग तिचा म्हणजे परिवार आहे ती पूर्ण झाला. मी तर आहेच हो तिच्या संग, पण तिचा परिवार कधी पूर्ण होणार आहे? ज्यावेळेस तिला मुलगा होणार आहे त्यावेळेसच तिचा परिवार पूर्ण होणार आहे का नाही ग?
नाही, मी आजच सगळं बोलली बघा. आज मी धनतेरसची जी पूजा मांडली त्याच्यामध्ये मी जी लक्ष्मीची पूजा केली सरस्वतीची, ज्यावेळेस मी सांगितलं सगळ्यांना सांगितलं या ही मुलगी आहे ना माझी, हीच माझी लक्ष्मी आहे. वड आहे बरं का बाळाची, नाही असं म्हणत नाही, काय अडचणी असते त्या असतं काहीतरी बरं का मित्र.